Aparnas Kitchenमध्ये मी अपर्णा तुम्हाला आज एका छोट्या लघुउद्योगाची माहिती सांगणार आहे की ज्यांच्याकडे आंब्याची झाडं आहेत तर त्यांना वादळामध्ये किंवा कधीही जास्त आंबे पडतात आणि मग त्याला भाव मिळत नाही, त्यासाठी आमचुर पावडर उद्योग हा कसा करायचा ते सांगणार आहे. तर त्यासाठी बघा, असे कुठल्याही जातीचे आंबे लहान अथवा मोठे, कैऱ्या अशा कच्च्या घट्ट कैऱ्या आहेत या, हे बघा अशा आपल्याला लागतात. आता बरेचदा झाडाच्या कैऱ्या मोठ्या प्रमाणावर पडतात आणि मग असं होतं की आता याला करायचं काय, तर त्यासाठी मग अशा लहान अथवा मोठ्या कैऱ्या आपण सालं काढून घ्यायची. पहिल्यांदा हे स्वच्छ धुतलेले मी बघा पाण्याने आणि पुसून कोरडी करून घ्यायची. ही सगळ्या छोट्या मोठ्या डागाळलेल्या अशा असल्या तरीसुद्धा त्याला काही प्रॉब्लेम फार येत नाही, तेवढा भाग आपण काढून टाकू शकतो. आता ही डागाळलेली कैरी आहे थोडी, मी ही अशी काढून टाकते. आणि तुम्हाला भरपूर उत्पन्न देणारा, कायम चालणारा हा व्यवसाय आहे. आता या मोठ्या कैरीच आपण सुरीने किंवा सालं काढायच्या याने असे सालं काढून घ्यायची आहे आतनं पूर्ण. अगदी सोपी पद्धत आहे. मी तर हे सुरीनेच काढलेली आहेत बघा, कारण काय होतं सालं काढायची आणि जाडसर असतं त्यामुळे पटकीने निघत नाही. एक दोघी तिघी असतील तर तुमच्या पोतभर कैरीला सुद्धा एक तासामध्ये निघू शकतं. बचत गटाच्या महिला, लघुउद्योग करणाऱ्या ह्याही हे करू शकतात. ही वर्षभर टिकणारी पावडर आहे, याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. चांगली वाळवायला लागते फक्त ही उन्हात. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अशा पद्धतीने या सर्व कैऱ्यांची मी सालं काढून घेणार आहे. आता ही जी कैरी सगळी सालं काढलेली आहे, थोडं हिरवटमध्ये राहिले तेवढं चालू शकतं. ते आपण असं बटाचा चिप्स करतो त्या खिसणीने किंवा धारदार सुरीने तुम्ही कोणत्याही याचे पातळ काप करू शकता. आणि हे सकाळी लवकर करायचं, याचं कारण काय आहे, सकाळी बघा असे काप निघतात. सकाळी केलं की उन्हामध्ये वळवायला आपल्याला दिवसभर सोपं पडतं आणि कैरी काळी पडत नाही. असं सुरीनेही आपण कापू शकतो. आता हे कापडावर किंवा प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला वळवायचं आहे. बघा सुरीनेही अतिशय पटपट निघतंय. पातळ करायचं म्हणजे लवकर आपल्याला हे वाळले जातील. आता यावरती एक साधारण चमचाभर मी मीठ घालणार आहे.
फारही मीठ घालायचं नाही आणि हे धुवायला जायचं नाही. धुतले हे काप तर त्याच्या पाण्यामध्ये त्याचा आंबटपणा उतरतो. मीठ लावल्याने काय होतं, रंग स्वच्छ राहतो, काळा पडत नाही. आता हे आपण एका मेटलच्या म्हणजे स्टीलच्या ताटामध्ये मी वाळत ठेवणार आहे, कारण माझी क्वांटिटी ह्याची कमी आहे. पण ज्यावेळेला तुमचे शेतातले भरपूर आंबे असतील त्यावेळेला तुम्ही एका कापडावरती टेरेसवर कडक उन्हामध्ये हे वाळवा. त्यासाठी हे मी सांगितलं सकाळी लवकर करावे लागतात. बघा, अगदी छान हे वाळलेलं आहे. साधारण तीन दिवस आपल्याला हे वाळण्यासाठी आंब्याच्या आपण ज्या फोडी पातळ केलेल्या होत्या स्लाइसच्या त्या तीन दिवसामध्ये वाळलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या बारीक करायच्या आहेत. आता प्रथम आपण ह्या आमचूर पावडरचा उपयोग बघूया की याला एवढं मार्केटिंग का आहे. तर याला मार्केटिंग अशासाठी आहे की आंबटपणा जिथं जिथं येतो तर तिथं तिथंच तुम्ही हे वापरू शकता. म्हणजे भाज्यांमध्ये अगदी तुम्ही पन्ह करण्यासाठी, सरबत करण्यासाठी सुद्धा याचा आपल्याला घरगुती वापर करता येतोच, पण तरीसुद्धा याचं मार्केट भरपूर आहे. कारण पंजाबी डिशचे मसाले किंवा पंजाबी भाज्यांमध्ये जास्त करून याचा वापर केला जातो. मार्केटिंगच्या दृष्टीने तुम्ही याचे छोटे छोटे पॅकेट्स करून सेल केले तरीसुद्धा होतं. जसं मी मेथीचा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तसंच याचाही वापर आहे. आणि स्वच्छ राहतो झालेली आहे आपली पावडर. यामध्ये आपल्याला आता एकच चमचा असं मीठ घालायचं आहे की ही पावडर खराब होऊ नये म्हणून, आणि बारीक करायची आणि गरज वाटली तर चाळून घ्यायची. अशी ही बारीक पावडर झालेली आहे. ही तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घट्ट पॅकिंग करून विक्री करू शकता. हा लघुउद्योग तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा एकमेकांना, म्हणजे ज्यांचे आंबे वाया जातात त्यांचे काहीतरी इथनं उत्पन्न होईल. आणि एक किलो आंब्यापासून ही साधारण दोनशे ग्रॅम पावडर आपल्याला मिळते.